आणि यानंतर दिल्लीतनं महत्त्वाची बातमी येते. शरद पवार यांच्या निवासस्थानी एक महत्त्वपूर्ण बैठक सुरू आहे. बीपीटीच्या जागेवर झालेल्या अतिक्रमणासंदर्भात ही बैठक असल्याचं कळतंय. प्रशांत कदम आहेत आपल्यासोबत. प्रशांत, बैठकीबद्दल काय माहिती?
ज्ञानदा, BPT अर्थात बॉम्बे पोर्ट ट्रस्टच्या रहिवाशांच्या अतिक्रमणाचा जो प्रश्न आहे त्याच्या संदर्भातली ही बैठक जी आहे ती आज दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आलेली होती. खरं तर अशा बैठका ज्या आहेत त्या दिल्लीमध्ये अनेकदा होतच असतात, पण या बैठकीत सगळ्यात महत्त्व किंवा विशेष इंटरेस्टिंग गोष्ट काय असेल तर ही बैठक सहा जनपथवरती शरद पवारांच्या निवासस्थानी होती.
हम्म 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 हम्म
म्हणजे केंद्रीय मंत्री नितीन गड केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी, त्यांच्या शिपिंग मिनिस्ट्रीचे सगळे ऑफिसर्स, त्याच्यानंतर शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत असा सगळा लवाजमा शरद पवारांच्या घरी पोहोचलेला आहे आणि थोड्याच वेळापूर्वी ही बैठक जी आहे ती संपलेली आहे.
हम्म हां हां हम्म हम्म हम्म
बॉम्बे पोर्ट ट्रस्टचं जे अतिक्रमण हटवण्यासाठी सध्या मोहीम सुरू आहे तर त्याच्या विरोधात रहिवाशांनी धाव घेतलेली आहे आणि त्यासाठी शरद पवारांची मध्यस्थी करण्याची वेळ जी आहे ती आलेली आहे.
हम्म
पण म्हणजे शरद पवार आता सत्तेमध्ये नाहीयेत, ना महाराष्ट्रात त्यांची त्यांच्या पक्षाची सत्ता आहे ना केंद्रामध्ये, मात्र तरी देखील त्यांच्या निवासस्थानी अतिशय महत्वाचं खातं असलेल्या केंद्रीय मंत्र्यानं त्यांच्या घरी जाऊन Meeting करावी हे खरं तर अतिशय बोलकं आहे आणि त्याचीच चर्चा जी आहे ती सध्या दिल्लीमध्ये सगळीकडे रंगलेली आहे.
हम्म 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 नक्कीच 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 हां
एक महत्वाचं या या Meeting नंतर एक छोटी Meeting झाली, खरं तर त्याला गुप्त Meeting म्हणता येईल. राष्ट्रवादीचे जे नेते आहेत सुनील तटकरे ते देखील सहा जनपथवरती आलेले होते आणि त्यांची गडकरी आणि पवार अशा तिघांची देखील बैठक निवासस्थानी झालेली आहे.
हां हां हां
खरं तर महाराष्ट्र विधान विधिमंडळाचं अधिवेशन सध्या सुरू आहे आणि या हे अधिवेशन सोडून तटकरे नेमके कुठल्या बैठकीसाठी, ही बैठक किती एवढी महत्वाची आहे का की ज्याच्यासाठी त्यांनी दिल्लीमध्ये धाव घ्यावी आणि गडकरी आणि पवारांची एकत्रित बैठक घ्यावी, असे देखील प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत.
बरोबर. हम्म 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 नक्कीच. तर जोरदार गरमागरम चर्चा थोडक्यात रंगलेली आहे या बैठकीसंदर्भात दिल्लीमध्ये. प्रशांत, धन्यवाद या माहितीबद्दल.